सिरियलचं नवीन पर्व जे आहे ते सुरू होत आहे, वेगळं पण काय असणार आहे या सिरियलचं? आणि आपली भूमिका पहिली पण होती, पण आता एक वेगळं पण काय लुकमध्ये पाहायला मिळणार आहे?
लुकमध्ये सर्वच बेसिकली आता आपण लीप घेतो 3 वर्षांची आणि 3 वर्षांनंतर कथेत आणि पात्रांमध्ये आणि त्यांच्यात असणाऱ्या सिच्युएशनमध्ये काय बदल होणार आहे हे सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
सर्वच ऑल.
आणि नक्कीच अपग्रेड होणार आहेत सगळ्या गोष्टी, सगळे पात्र अपग्रेड होणार आहेत आणि ती मजा काय असणार आहे तुम्हाला बघून कळेल.
सेटचं लोकेशन सातारा तुम्हाला कसं वाटलं?
सातारा कमालच आहे. आम्ही आता गेले 2 वर्ष साताऱ्यात शूट करतोय आणि शांत आहे, निसर्गरम्य आहे, खूप सुंदर आहे सातारा.
हो.
2 वर्षात साताऱ्यात शूटिंग करताना तुम्हाला अनुभव काय आले? तो अनुभव, गोड अनुभव.
अविस्मरणीय असा अनुभव काय?
अनुभव म्हणजे साताऱ्यातली माणसं म्हणजे मी मूळचा सांगलीच आहे, त्यामुळे मला काय फार वेगळं नाही आहे. सातारा खूप लांब आहे असा प्रकार नाही आहे आणि इथली माणसं खूप प्रेमळ आहेत, खूप मदत करणारे आहेत. आणि तेच आहे की इथं असं कोण भेटत नाही, चाहता म्हणून साताऱ्यात कोण भेटत नाही, मित्र म्हणून भेटतात, तर ती खासियत आहे साताऱ्याची.
हो.
यांच्यासाठी प्रश्न विचारला की कॉन्स्टेबल तुम्ही सुरुवातीला होता, तुमचं आता खरं तर प्रमोशन झालेलं आहे, तुम्ही इन्स्पेक्टर झाला आहे, काय तुम्हाला म्हणजे कॉन्स्टेबल असताना आव्हान होतं तुम्हाला?
कॉन्स्टेबल असताना आव्हान असं होतं की बऱ्याच गोष्टी माझ्या हातात नव्हत्या, कारण मी कॉन्स्टेबल होते, मला परमिशन घ्यायला लागायची. आता माझ्याकडे ती अथॉरिटी आहे की मी जे योग्य आहे ते मी करू शकते. आणि पात्राचं विचाराल तर अपग्रेडेड आहे आत्ता पात्र. तिचा एक वैयक्तिक नवीन प्रवास चालू झाला आहे, तिच्या आजूबाजूच्या लोकांचा नवीन प्रवास, ते एकत्र कशी सांगड घालतात ती बघायला नक्की आवडेल तुम्हाला.
पोलिसांना अनेक आव्हानं असतात, तुम्हाला काय त्याचा अनुभव आलेला आहे?
काम करताना एकतर दिवस असू दे, रात्र असू दे, पाऊस, पाणी, ऊन, पोलिसांना ड्युटी करावीच लागते. त्यात ही वर्दी अक्षरशः घामानं भिजते, तरीसुद्धा आम्हाला मध्ये मध्ये फॅन लावतात. ते लोक दिवसभर तसेच उन्हात काम करत असतात. तर ते एक जाणवलं की काही असू दे, खूप कष्टानं हे लोक काम करत असतात पोलीस.
तुमच्या सिरियलने खरं तर डिजिटलमध्ये आता खूप मोठी अशी भरारी घेतलेली आहे, तर हा जो प्रवास आहे तो काय तुम्ही सांगाल?
नाही कळालं काय म्हणाले?
तुमची सिरियलची मालिका जी आहे ना ती 3 वर्ष तुमची चालली आहे चांगली, तर तुमचा हा जो प्रवास आहे तो यशस्वी जो वाटचाल चालली आहे, काय सांगाल?
हा इन्स्पेक्टर मंजू हे लोकांनी दिलेलं प्रेमच आहे की आम्ही सीझन 2 घेऊन येतोय आत्ता, आणि खूप इंटरेस्टिंग आहे. लोकांचं प्रेम अजून वाढेल याची गॅरंटी आहे आम्हाला.
पण सत्याच्या बाबत तुमच्याकडून काय, म्हणजे आता तुम्ही वेगळे झालेला आहे याच्यामध्ये, असं एक दिसून येत आहे की आता बोलण्यामधून, तर नक्की प्रवास कसा असणार आहे या पुढील काळात? सत्याला तुम्ही ॲक्सेप्ट करून घ्याल काय?
नाही, आता हे तर तुम्हाला मालिका बघितल्याशिवाय नाही कळणार, त्यामुळे बघत राहा, सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. <laughs>
कशा पद्धतीचं असणार आहे यापुढील काळात?
आता 3 वर्षाची लीप आहे, तर त्याच्यामध्ये पण थोडंसं माया सदन होतं, त्याचं माया पॅलेस झालेलं आहे, त्याच्यामुळे नक्कीच बऱ्याच गोष्टी बदललेल्या असतील. आणि पहिल्या ह्याच्यामध्ये तरी मला यश मिळालेलं आहे या दोघांना विभक्त करण्यामध्ये. तर आता बघूया इथून पुढे काय प्रवास होतोय तो. म्हणजे आमच्यासाठी पण आणखी बरेच ट्विस्ट आहेत आणि छान वाटतं हे कॅरेक्टर करताना, मजा येते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की राजकारणामध्ये पण माझा हस्तक्षेप असतो, तो छोट्या पातळीवर होत होता, आता कदाचित थोडासा मोठ्या पातळीवरती असेल. त्याच्यामुळे मलाही उत्सुकता आहे की मी कुठल्या पद्धतीची कामं करेल किंवा समाजापर्यंत पोहोचताना मी कशी जाईल लोकांपर्यंत वगैरे, असा तो एक वेगळा प्रवास असणार आहे. त्यामुळे घरातली माया सुर्वे आणि बाहेरची माया सुर्वे असं एक दोन थोडीशी वेगळी कॅरेक्टर तुम्हाला पाहायला मिळतील असा अंदाज आहे.
साताऱ्याचं नातं पहिल्यापासून तुमचं वेगळं आहे पहिल्यापासून, तर कसा आहे अनुभव आता हे वेगळ्या सिरियलच्या माध्यमातून तुम्ही आला?
हो, मला असं वाटतं की आता ही माझी 6वी मालिका असेल, <laughs> जरी व्हर्जन 2 असलं तरी पण. तर माझा प्रवास साताऱ्यात सुरू झाला होता आणि मी पुन्हा त्याच जागी गेले, तर ते एक सर्कल आत्ताच्या ह्याच्याने पूर्ण झाले असं म्हणायला हरकत नाही. आणि छान अनुभव, इथलं वातावरण छान आहे. मी गावाकडची असल्यामुळेच म्हणजे माझं सोलापूर बार्शी गाव आहे प्रॉपर, तर त्याच्यामुळे इथं मला काम करताना मजा येते. वातावरणच एवढं छान असतं की तुमची एनर्जी चांगली राहते. आणि त्यांनी सांगितलं जसं की लोकं पण इथली चांगली आहेत, ती म्हणजे मदत करतात आणि मजा येते, त्याच्यामुळे काम करायला छान वाटतं. पंगा म्हणजे साताऱ्यात दंगा असतो, या लक्षात ठेवायचं.
मी किस्सा सांगतो तिला, त्याचा अनुभव तिला विचार करून तिच्यासाठी ते आले होते असं. हां,
एक आजोबा जे होते 84 वर्षाचे आजोबा तुमच्या सेट आधीचा होता त्याच्यावर आले होते आणि एक वेगळं पण त्यांनी सांगितलं त्या दरम्यान काय नेमकी विचारपूस केली होती त्या दरम्यान?
मला असं वाटतं की मालिकेच्या इतिहासातला हा पहिला असा किस्सा असेल आणि म्हणजे आम्ही सगळेच खूप शॉक होतो, कारण दत्ता करणे नावाचे एक आजोबा आहेत जे सोलापूर जिल्ह्यात राहतात, 84
माळशिरस तालुका.
माळशिरस तालुक्यात राहतात आणि 84 वय असलेले ते आजोबा ते मालिका रोज बघायचे आणि त्यांना असं वाटायचंच नाही की ही कथा आहे किंवा ही गोष्ट आपण सांगतोय प्रेक्षकांना. त्यांना असं वाटायचं की साताऱ्यात राहणारे हे खरोखरचे गृहस्थ आहेत, सुर्वे फॅमिली असतील किंवा वाघमारे फॅमिली आणि सगळे पोलीस स्टाफ आपले. तर त्यांनी काय झालं की असा सिक्वेन्स आम्ही शूट केला होता ज्यात मंजूला गोळी लागते आणि मंजूला गोळी लागल्यानंतर जो दुसरा जो भाग होता त्या दिवशी गावात खूप पाऊस पडत होता आणि लाईट्स गेले होते, तर त्यांना तो दुसरा भाग बघता आला नाही, त्याच्या पुढं काय झालं ते. मग त्यांच्या मनात हुरहुर लागली होती की माझ्या मंजूला काय झालं असेल गोळी लागली तर. मग ते घरात न सांगता डायरेक्ट बस पकडून साताऱ्यात आले आणि साताऱ्यात येऊन खरोखरच्या पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि तिथं विचारायला लागले की मंजिरी वाघमारे कॉन्स्टेबल त्यांना भेटायचं आहे, जाधव साहेबांना भेटायचं आहे, मौर्य साहेबांना भेटायचं आहे, जी काय आमच्या मालिकेतली पात्र होती. तर मग एकंदरीत जे सावंत सर म्हणून तिथं होते पोलीस अधिकारी, त्यांच्या ते लक्षात आलं की ही अशी मालिका शूट होते साताऱ्यात आणि ह्या मालिकेतल्या पात्रांबद्दल ते आजोबा बोलतात. तर ते त्यांना सेटवर घेऊन आले आम्हाला भेटायला. ते आम्हाला भेटले आणि मला भेटल्यावर तर पहिला सांगत होते की अरे तुझी मम्मी बरोबर नाही आहे, तुला माहीत नाही, किंवा तो तात्या कसला माणूस आहे, तुला फसवतोय तो. तर त्यांना एकंदरीत असं वाटत होतं की हे सगळं खरोखर आहे आणि खरं तर मंजूच्या काळजीपोटी ते एवढ्या लांबून आले होते.
आणि म्हणजे हीच सगळ्यांच्या कामाची खरी पोचपावती होती की त्यांना तो खरेपणा वाटलं होतं. मी सेटवरती नव्हते, पण मला आल्यानंतर बरं जणांनी सांगितलं की तू नव्हतीस म्हणून बरं झालं, नाही तर तुला त्यांनी मारलं असतं. <laughs> सो मला ते ऐकून छान वाटलं. आणि म्हणजे तुझा अनुभव सांगतो.
मगाशी जसं वैभवनं सांगितलं की हे लोक त्यांच्या घरातले एक व्यक्ती म्हणून आम्हाला बघतायत आणि सगळं त्यांना खरं वाटतंय आणि हीच आमच्या कामाची पोच पावते आणि खूप आनंदही होतो की इतकं प्रेम करतायत ते आमच्यावरती. बस फक्त असंच प्रेम मिळत राहू हीच प्रार्थना आहे.
मला असं वाटतं की इन्स्पेक्टर मंजू आता त्याच वेळेत आहे, म्हणजे आपण लीप घेतलेली 3 वर्षाची, तर तुम्ही जसं पहिलं प्रेम आमच्यावरती सगळ्यांनी भरभरून केलं होतं तसंच प्रेम राहू द्यात. आणि तुमच्यासाठी आणखी भरपूर मनोरंजनाचा मी सगळा हा खजाना घेऊन येतोय, खजिना घेऊन येतोय, तर तुम्ही पाहत राहा इन्स्पेक्टर मंजू रात्री 8 वाजता फक्त आपल्या सन मराठीवर. धन्यवाद.
वेगळं पण आहे इन्स्पेक्टर मंजू म्हणून आता ही एक नवं पर्व म्हणावं लागेल कॉन्स्टेबल मंजूचं.
हम्म.
काय थीम असणार आहे, कशा पद्धतीची?
खरं तर कुठलाही प्रवास, नवीन जो प्रवास असतो तो तितकाच एक्सायटिंग असतो. हा म्हणजे आता काय म्हणूयात आपण, लीप जरी घेत असलो तरी गोष्ट नवीन आहे, पात्र तीच आहेत पण कथा वेगळी आहे आणि 3 वर्षामध्ये अनेक गोष्टी बदललेल्या आहेत. मी मगाशी जसं बोलताना म्हणालो की प्रत्येक कॅरेक्टरचं 3 वर्षानंतर काहीतरी झालेलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ सत्या जो आहे तो पूर्वी राजकारणामध्ये होता, नगरसेवक होता, पण आता तो नगरसेवक नाही आहे. आता तो लोकांना मदत करतोय, पण त्याचा मदत करण्याचा मार्ग बदललेला आहे. तो नेमका काय मार्ग बदलला आहे हे तुम्हाला मालिकेतून कळेलच. मंजूच्या घरामध्ये पण बदल झालेले आहेत की मंजू आता इन्स्पेक्टर झालेली आहे, कॉन्स्टेबलवरून ती इन्स्पेक्टर झालेली आहे. तिच्या घरामध्ये बहिणी, तिचं लग्न झालेलं आहे, पण ते नेमकं लग्न अशा व्यक्तीशी झालं आहे की तो त्याच घरामध्ये राहतोय, पण तो का राहतोय, कशासाठी राहतोय, तो नेमका ह्यांच्याशी त्याचं नातं काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल. मम्मीसुद्धा मोठ्या पदावर गेलेली आहे. म्हणजे सत्या जसा राजकारणातून बाहेर पडला, पण मम्मी राजकारणात खूप पुढे गेलेली आहे, ती आता महाराष्ट्र लेवलचं राजकारण करते. अशा प्रत्येक कॅरेक्टर्समध्ये, पात्रांमध्ये बदल झालेले आहेत.
फक्त एवढंच आहे की आता निर्माता म्हणून पण एक मोठी जबाबदारी आहे, कारण दरवेळेला म्हणजे मी असं म्हणतो की भारत पाकिस्तान मॅच जी वर्ल्ड कपला असते, तर मागच्या वर्षी भारतानं जिंकलेली असते मॅच, पाकिस्तानला हरवलेलं असतं, पण पुढच्या वर्षी जी पुढच्या वर्ल्ड कपला जी खेळणारी टीम आहे त्यांची तेवढी जबाबदारी असते की परत जिंकायचं आहे पाकिस्तानच्या विरुद्ध. तर तसं वाला फिलिंग आत्ता आहे की मालिका आत्ता लोकांची फेवरेट मालिका आहे आणि ते फेवरेट मालिकाच ती राहिली पाहिजे आणि त्याच्यात अजून जबाबदारी अशी की ती एक नंबरला पण आली पाहिजे सन मराठी वाहिनीवर. तर ही जबाबदारी मोठी आहे आणि निर्माता म्हणून या सगळ्यांची मोठ बांधून त्या पद्धतीचं काम डिलिव्हर करणं हे जास्त मोठं आता शिवधनुष्य जे घेतलंय ते आता पेलायची तयारी चालू आहे. असं आहे.
या भागामध्ये कोणकोणत्या ठिकाणी शूटिंग साधारणतः चालणार आहे?
साताऱ्यामध्ये आपण पाचवडजवळ आसले नावाचं गाव आहे, ऐतिहासिक गाव आहे, वैराटगड नावाच्या किल्ल्याच्या पायथ्यालाही आहे आणि भुईंजपासून जवळ आहे. वाई तालुक्यामध्ये हे आसले गाव येतं. या आसले गावामध्येच आपण सत्याचं मोठं घर दाखवलं आहे. इकडेच आपण भवानीनगर पोलीस ठाणे सातारा अशी एक चौकी तयार केलेली आहे. मंजूचं घर पण इकडेच आहे. आणि म्हणजे मूळ पहिली कथा पूर्ण सातारा शहरामध्ये होती, पण आता हे रिअलिस्टिक काम करत असताना थोडा अडचण येते हे जाणवलं, त्यामुळे आम्ही एक फिक्शनल पोलीस स्टेशन तयार केलं, भवानीनगर पोलीस स्टेशन. आणि बॅकड्रॉप सगळा साताऱ्याचाच आहे, सातारा जिल्ह्यातलाच आहे. चित्रीकरणासाठी आम्ही साताऱ्यात जाऊन चित्रीकरण करणार आहोत, पण घरं आणि हे सगळं आम्ही आसले गावामध्ये शूट करत आहोत.